फायनल साठी तास क्रमांक एक, फायनल साठी तास क्रमांक एक दत्ता सेठ बिलारे, कुमारी अन्वी अमोल नावडकर सोनगाव यांचा त्रिशूल आणि पप्पू सेठ अलगुडे राजगड वेल्ला यांचा रुद्रा. सेमी क्रमांक आठ ची विजेती गाडी. फायनल साठी तास क्रमांक दोन आई तुळजा भवानी प्रसन्न गायत्री गोल्ड ओरिसा वडगाव हवेली श्रेयस मोरे रोहित गोडसे वडूज यांचा हरण्या आणि विकास राजूभाऊ सरपंच हाल सावंगी तालुका जिल्हा बुलढाणा यांचा लक्ष. सेमी फायनल दहा ची विजेती गाडी. फायनल साठी तास क्रमांक तीन खंडोबा कार्तिकेय अजय जाधव कलेढोण बुध यांचा तेजा आणि शरद रामभाऊ कडबागे यांचा दिवाण्या. सेमी फायनल तीन ची विजेती गाडी. फायनल साठी तास क्रमांक चार श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न काळूबाई प्रसन्न कुमारी अनुजा नितीन आबा सेवालय हडपसर कुमारी रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर यांचा पाखऱ्या आणि साईनाथ रघुनाथ भवार यांचा चित्र्या. सेमी फायनल सहाची विजेती गाडी. फायनल साठी तास क्रमांक पाच श्री काळ भैरवनाथ प्रसन्न पांडे आबा डोंगरे वाई यांचा सोन्या आणि नंद्या, द्वारलीकरांचा हरण्या आणि शिरसवडीकरांचा रायफल. सेमी फायनल पाच मधली सामन्याची गाडी. सेमी फायनल फायनल साठी तास क्रमांक सहा भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी स्वर्गीय रामदास सेठ शंकर पाटील आर्या मिलिंद सेठ पाटील खोजगाव अंबरनाथ यांचा भुंगा आणि चिमण्या. सेमी फायनल एक ची विजेती गाडी. फायनल साठी तास क्रमांक सात मोरिया प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडक वासला निखिल सेठ कोरडे प्रवीण सेठ दसवडकर यांचा बुलट आणि शिवम डेरी फार्मा दहेगावकरांचा पाखऱ्या. सेमी फायनल सात ची विजेती गाडी. फायनल साठी तास क्रमांक आठ प्रदीप नाना पाटील कापूसखेड नायरा प्रतीक पाटील वाडेकर कल्याण यांचा रामा सेठ आणि बापू पुरकर नाशिक यांचा टायगर. सेमी फायनल नऊ ची विजेती गाडी. फायनल साठी तास क्रमांक नऊ आई गावदेव प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा मथुर आणि तळेगाव छत्रपती संभाजीनगरकरांचा राजा. सेमी फायनल दोन ची विजेती गाडी. आणि फायनल साठी तास क्रमांक दहा सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे यांचा अर्जुन आणि एकनाथ दादा पाटील कंदूरकरांचा राजा. सेमी फायनल चार ची विजेती गाडी. दाही गाडी मालक गाड्या झुपायला घ्या.
जनतेच्या हृदयातलं या महाराष्ट्रातलं मानाचं हिंद केसरी मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा वळला. कोण होणार ओरिजिनल हिंद केसरी प्रथम क्रमांकाचा मानकरी? त्यांचा मथुर गाड्या सुटल्या, फायनलचा फेरा सुटला. कोण होतोय जनतेच्या हृदयातलं मानाचं हिंद केसरी मैदान आणि या मैदानातला प्रथम क्रमांकाचा
सन दोन हजार पंचवीस प्रथम क्रमांकाचा मानकरी कोण होणार? लढत चालू, डोळ्याचं पारणं पेरणारी लढत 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 झाली.
शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली.
काही पण घडू शकत. हे बैलगाडी शर्यत क्षेत्र ज्यामध्ये फक्त आणि फक्त एकाच शब्दावर विश्वास ठेवायचा, त्याचं नाव आहे अनिश्चितता.
अच्छा, या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं प्रथम क्रमांकाच्या विजेत्या मालकांना आकर्षक बक्षीस दिली जात असताना एकावन्न हजार रुपयाचा धनादेश पेडगावकर ग्रामस्थांना या ठिकाणी दिला. संस्थापक अध्यक्ष सन्मान्य दीपक भाऊ साखरे, सोमेश्वर नगर, तालुका बारामती, जिल्हा पुणे, दीप उज्ज्वला फाउंडेशन बारामती यांच्या वतीनं एकावन्न हजार रुपयाचा धनादेश दिला जातोय. साखरे साहेब, आपला मनापासून धन्यवाद. डीजे वाले बजा. खेळ आहे अनिश्चिततेचा आणि मोठेपणा आहे आबांचा आणि.
अगोदर निकाल जाहीर करतो, मग सन्मान आहेत. आजच्या मैदानातील दहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी प्रदीप नाना पाटील कापूसखेड, नायरा प्रदीप पाटील वाडेकर कल्याण यांचा रामा सेठ आणि नाशिककरांचा टायगर ते आजच्या मैदानातील दहाव्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील नववा क्रमांक पटकावला. जनतेच्या हृदयातला आणि मनातला हिंद केसरी मैदान, ज्या मैदानामध्ये नववा क्रमांक पटकावला. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी दत्ता सेठ भिलारे, कुमारी अन्वी अमोल नावडकर सोनगाव, त्रिशूल आणि रुद्रा या गाडीचा नववा क्रमांक आला. आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक संपादित केला. तास क्रमांक नऊ वरून धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा मथुर आणि बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा राजा या गाडीचा आठवा क्रमांक आला. आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला. जनतेच्या हृदयातलं आणि मनातलं हिंद केसरी मैदान पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला. ज्या बैलगाडी मालकाचं नशीब आहे, सहाव्याला दोन चिठ्ठ्या आल्या, ती चिठ्ठी उचलली, ब्याण्णवला परत सहाला आले, गट काढला, सेमी काढला आणि फायनलला पात्र झाले. अशी सुंदर गाडी पाहिली. आई तुळजा भवानी प्रसन्न गायत्री गोल्ड ओरिसा वडगाव हवेली श्रेयस मोरे रोहित गोडसे यांचा हरण्या आणि विकास रामभाऊ सरपंच हाल सावंगी बुलढाणा यांचा लक्षा ते आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील सहावा क्रमांक पात्र केला. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली कालची नवीन विक्रमी खरेदी सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे आणि एकनाथ दादा पाटील कंदूर यांचा आदत किंग राजा, ज्यानं ओपनला नशीब आजमावलं आणि ओपन मध्ये सहावा क्रमांक पात्र केला आणि त्याच्याबरोबर पाहिला सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे, बापूसेठ आंबेकर वडकी पुणे आणि कुमार अवतार पवार यांचा अर्जुन. आजच्या मैदानातील पंचम क्रमांक पात्र केला. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न काळूबाई प्रसन्न कुमारी अनुजा नितीन आबा सेवाळे हडपसर, कुमारी रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर यांचा पाखऱ्या आणि त्याच्याबरोबर पाहला साईनाथ रघुनाथ भवार यांचा चित्र्या. ती आजच्या मैदानातील जनतेच्या मनातला हिंद केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांक पात्र केला. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी मोर्या प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडक वासला, हरिभक्त परायण निखिल सेठ कोरडे आणि प्रवीण सेठ दसवडकर यांचा संघर्ष योद्धा, या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला संघर्ष योद्धा बुलट आणि त्याच्याबरोबर पाहिला शिवम डेअरी फार्म दहीगाव यांचा पाखऱ्या. ते आजच्या मैदानातील जनतेच्या मनातला आणि हृदयातलं हिंद केसरी मैदानाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील तृतीय क्रमांक संपादित केला. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब हाडे वाघोली, रामदास सेठ शंकर पाटील, कुमारी आर्या मिलिंद सेठ पाटील भुंगा आणि चिमण्या. सुंदर अशी गाडी पाहिली बापूसाहेब हाडे वाघोली पुणे. त्याचबरोबर हबीब पठाण शाकीर पठाण तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा चिमण्या आणि कुमारी आर्या मिलिंद सेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगा. त्या आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली आणि त्या दोन गाड्यामधल्या झालेल्या लढतीमध्ये पंचांनी व्हिडिओ शूटिंग, ड्रोनचं शूटिंग, सगळ्या शूटिंगचा या ठिकाणी मदत घेतली आणि निर्णय दिला. आजच्या मैदानातील जनतेच्या हृदयातलं आणि मनातलं हिंद केसरी मैदान पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांक संपादित केला. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कलेढोण, विठ्ठल नाना बुध यांचा तेजा आणि तेजासोबत शरद रामभाऊ कडबागे यांचा दिवाण्या. ती आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी. आणि आजच्या मैदानातील सन दोन हजार पंचवीस जनतेच्या हृदयातलं आणि जनतेच्या मनातलं मानाचं हिंद केसरी मैदान पेडगाव केसरी आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांक संपादित केला. सेमीफायनल पाच मध्ये दोघात सामना झाला आणि दोघात सामना होऊन मोठं मन दाखवून आबा डोंगरेंनी मित्रांची गाडी फायनलला पळू दिली. त्या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पहिला नंबर आला. ती गाडी पळाली द्वारलीकरांचा हरण्या आणि शिरसवडीकरांचा रायफल आणि काळ भैरवनाथ प्रसन्न पांडेकर यांचा सोन्या आणि आबा डोंगरे वाईकरांचा नंद्या. ते आजच्या या मैदानातील हिंद केसरी पेडगावकरांच्या जनतेच्या हृदयातल्या मनातील एक नंबरचे मानकरी. आणि लक्षात घ्या, जनतेच्या हृदयात मनात आज खरोखर अधिराज्य गाजवलं असेल ते चौऱ्याहत्तर वर्षाचे संघर्ष योद्धा आबा डोंगरे वाईकरांनी.